मूर्तिजापूरचे जिल्हा परिषद सदस्य तथा माजी बांधकाम व शिक्षण सभापती सम्राट डोंगरदिवे व त्यांच्या मित्रमंडळाने मंगळवार दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी मूर्तिजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून रायगडा वारीला प्रारंभ केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य निर्माण केले, स्वराज्य निर्माण केले. त्यानुसार देशातील राज्यकारभार चालणे आणि त्यांची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. त्यासाठी मूर्तिजापूरातील नवतरुणांनी वारी रायगडाची ही संकल्पना राबवून मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे माँ जिजाऊ यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करून तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधी स्थळावर रायगडावर रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य भूमीमध्ये पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य जर निर्माण करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन त्या रायगडाची माती या ठिकाणी आम्ही घेऊन येणार आहोत आणि या ठिकाणी स्वराज्याची पुन्हा कशी स्थापना करता येईल याकरिता आमचे प्रयत्न राहतील.